माझी अंबिका सत्वाची उभी राहिली थाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहिली थाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. आली पुनवेची रात, पडलं चांदण डोंगरात. दिवटी पेटवून हातात, सारा आनंद डोंगरात. गळा कवड्यांच्या माळा घेऊन परडी हातात. गड्या गळा कवड्यांच्या माळा घेऊन परडी हातात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. हळदी कुंक वाचलेन तिला नाही कधी वान. साडी चोळीचा मान देती आम्हाला नेमान. सडा पडलाय कुंकाचा त्या बाजारपेठेत. सडा पडलाय कुंकाचा त्या बाजारपेठेत. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. गाय मुखात नाहून आली केस मोकळे सोडून. आली अंबिका चालवून बाळी मळवट भरून. येई हाकेल धावून नाही भेदभाव पोटात. येई हाकेल धावून नाही भेदभाव पोटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वारा गार गार सुटलाय, काटा अंगावर फुटलाय. उद कापूर पेटलाय, सारा सुगंध सुटलाय. मला सुचेना काही बाई या थंडीच्या लाटात. मला सुचेना काही बाई या थंडीच्या लाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची या तुळजापुराच्या घाटात. गाडी चालली घुंगराची, वाट लागली डोंगराची. गोड मनात अंबाची, केली तयारी जत्राची. बंधू छगन येईल ग त्या जत्राच्या नेटात. बंधू छगन येईल ग त्या जत्राच्या नेटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात.
वाट बघते भक्तांची त्या तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहील थाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहील थाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. धन्यवाद.